सरकारने महाराष्ट्रात अनेक नवीन नवीन योजना अंमलात आणल्या. त्यातील मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana खूप प्रसिद्ध झाली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये देण्यात आलेले आहेत. नोव्हेंबरपर्यंतचे सगळे हप्ते महिलांच्या खात्याचा जमा झालेले आहेत. त्यानंतर राज्यात विधानसभा निवडणुकामुळे महिलांना पैसे मिळाले नव्हते, परंतु आता पुन्हा एकदा डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला लिंक आहे त्यांनाच केवळ या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत. आता या योजनेबाबत नवीन आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता आधार कार्ड सीडिंग असणे खूप गरजेचे असते. जर तुमचे आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. त्याप्रमाणेच ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात अर्ज केला होता त्यांचे आधार कार्ड सीडिंग नसेल, आता त्यांना ते लिंक केले असेल तर त्यांना हे पैसे मिळणार आहेत. याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांना जून आणि जुलैमध्ये अर्ज भरलेल्या महिलांना आधार कार्ड सीडिंग नव्हते, त्यांना पैसे मिळणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या की आम्ही सुरुवातीपासून जाहीर केले होते तेव्हा यामध्ये नमूद केले होते की जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांना अर्ज दाखल केला आहे त्यांचे अर्ज मान्य झालेले आहेत, त्यांना त्या दिवसापासून पैसे दिले जाणार आहेत. त्यांना रजिस्ट्रेशन केलेल्या दिवसापासून लाभ मिळणार आहे. परंतु आधार सीडिंगमुळे ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना आता या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यात रजिस्ट्रेशन केलेल्या महिलांना सात हजार पाचशे रुपये जमा झाले होते. परंतु ज्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाहीत त्यांनी जर रजिस्ट्रेशन केले असेल तर त्यांना या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. म्हणजेच त्या महिलांना आता डिसेंबर महिन्यात एकूण नऊ हजार रुपये मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकाआधी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जा चालू होणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिलेले आहे. परंतु हे पैसे आता मार्च महिन्यानंतर महिलांना देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर याबाबत निर्णय घेण्यात येणार आहेत अशी माहिती देखील आदिती तटकरे यांनी दिली. या सर्व गोष्टीवर तुमचं म्हणणं काय आणि तुम्हाला या योजनेचे पैसे आले आहेत का? आले असतील तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगून कमेंट करू शकता. आणि असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.